नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी अंजली आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता सकाळी स्वयंपाकाची तयारी चालू होती, तर टिफिन वगैरे करायचा होता, त्यामुळं स्वयंपाक चालू आहे. तर आता मी इथं वांगे आले होते गावाकडून, तर वांग्याचं भरीत करावं म्हणलं. त्यामुळे इथं वांगे सगळे मी भाजून घेतले गॅसवर व्यवस्थित आणि भाजून घेतल्यानंतर त्यावरचं जे काळं सालपट असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय मी त्यावरचं सालपट सगळं काढून घेते. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या वांग्यावरचे सालपट काढून घ्यायचे आहेत. तर मस्त मोठे मोठे असे गावाकडून आलेले वांगे बघितले की मला पहिल्यांदा वांग्याचं भरीत डोळ्यासमोर येतं, कारण भाजी जास्त आवडत नाही, भरीत खूप आवडतं. त्यामुळे जास्त करून मी वांग्याचं भरीत करण्याचाच वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करते. कधी भाजून किंवा कधी तेलात, जसं आपल्या सिंहगडवर केलं जातं त्याचप्रकारे तेलामध्ये तळून अशा प्रकारे सुद्धा मी भरीत करते. पण म्हणलं आज भाजून करूया. तर अशा बघा ते
तर आता सगळे चार वांगे भाजलेले होते, मी चारीचे पण वरचं सालपट वगैरे काढून घेतले आणि त्याचबरोबर कांदा, टोमॅटो वगैरे जे काही आपल्याला लागणार आहे भरीत करायला ते सुद्धा मी चॉप करून घेतलेलं आहे. तर आता मी याला अशा फॉकच्या साहाय्याने थोडंसं स्मॅश करून घेते. तोपर्यंत आपल्याला कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे, तर स्मॅश करून घेते. तिकडे तेल पण आपलं गरम झालेलं आहे. तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी टाकली. त्यानंतर कांदा 2 कांदे मोठ्या आकारातले मी कट केलेले होते. मला भरीतमध्ये जास्त कांदे आवडतात, तर कांदे टाकलेले आहेत. त्याचबरोबर लसूणसुद्धा मी ठेचून टाकलेलं आहे आणि ते आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर जास्त असं एकदम जास्त परतून घ्यायचं नाही, थोडंसं कलर ट्रान्सपरंट होईस्तोवर किंवा थोडंसं कलर चेंज होईस्तोवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि थोडंसं मऊ पडण्यासाठी मी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून आपले कांदे जे आहेत तो पटकन मऊ होतील. आणि कांदे परतून झाल्यानंतर आपल्याला लगेच त्यामध्ये टोमॅटोसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. आणि टोमॅटो टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं परतून घेऊन त्यावर झाकण ठेवून ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून आपले टोमॅटो एकदम स्मॅश होतील. तर तुम्ही इथे बघू शकताय आपले टोमॅटो वगैरे एकदम स्मॅश झालेले आहेत. जर तुम्हाला टोमॅटो थोडेसे कडक असतील किंवा फ्रीजमधले असतील तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं मीठ टाका, म्हणजे आपले टोमॅटो जे आहेत ते पटकन स्मॅश होतात. त्यानंतर मी थोडंसं माझे कडक होते त्यामुळे परत मी झाकण ठेवून दिलेलं आहे. आणि आत्ता बघू शकताय आपले टोमॅटो एकदम स्मॅश झालेले आहेत, कारण टोमॅटो स्मॅश झालेले छान लागतात.
आता टोमॅटो स्मॅश झाल्यानंतर आपल्याला बेसिक मसाले जे आहेत ते टाकायचं आहे. तर मी इथं थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, थोडंसं काळं तिखट टाकलेलं आहे जे आपल्या घरी तयार केलेलं आहे, हळद टाकलेली आहे आणि ते त्याला व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तर तुम्ही यामध्ये गरम मसाला, धने पावडर हे सुद्धा टाकू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून फक्त एवढेच बेसिक मसाले यूज केलेले आहेत. आणि त्यानंतर आपलं जे वांगे आपण स्मॅश करून घेतलेले होते ते पूर्ण आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकताना लक्षात ठेवा की आपण या अगोदरसुद्धा कांद्याच्या वेळेस वगैरे मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे त्याचं प्रमाण घेऊनच आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर मीठ टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे आणि थोडंसं एक ते एक मिनिट आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. तर इथे बघू शकताय मस्त परतून घेतलेलं आहे, आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता, पण मला यामध्ये शेंगदाण्याचं कूट आवडत नाही त्यामुळं मी टाकलेलं नाही. तर याला आपलं कांद्याचं भरीत तयार वांग्याचं भरीत तयार आहे. तर भाजी वगैरे झाली, स्वयंपाक झाला, मिस्टरांचा टिफिन वगैरे दिला आणि त्यानंतर मग सगळं घरचं काम झाल्यानंतर आता मी आलेली आहे परत किचनमध्ये. तर आपल्याला काय करायचं आहे, मी बघा जेव्हा मी उठले होते बाबा सकाळी 5 वाजता, तेव्हा मी हरभऱ्याची डाळ 4 वाटी आणि 2 वाटी मुगाची डाळ भिजू घातलेली होती. तुम्ही हे रात्रीसुद्धा घालू शकता, पण मी सकाळीच घातलेली होती. तर आता मी ते भिजलेली डाळ एका चाळणीमध्ये काढून ठेवलेली आहे आणि हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. एकदम बारीक पेस्ट याची करायची नाही, जसं आपण वड्याला वगैरे करतो त्या प्रकारे अशी एकदम पेस्ट करायची नाही याची. याचं मोठाड भरड जेव्हा आपण भरडा वगैरे करायला करतो त्या प्रकारे आपल्याला थोडंसं मोठाड मोठाडच भरड काढून घ्यायची आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, जेवढं जमेल तेवढं कमी पाण्याचा वापर करून आपल्याला याची पेस्ट काढून हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय मी पूर्ण डाळ मिक्सरमधून काढून घेतलेली आहे आणि त्याच नंतर मी थोडंसं हिरवी मिरची, जिरे, लसण मिक्सर आणि अद्रकचा तुकडा हे मिक्सरमधून काढून घेतलेलं होतं आणि ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता, पण मला हिरवी मिरची होती माझ्याकडे त्यामुळं हिरवी मिरचीच टाकलेली आहे. आणि हे टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकायची, त्याचबरोबर चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचे आहे, जेणेकरून सगळी साईडला सगळ्या जे आपण काढलेलं आहे पीठ सगळ्या पिठाला हळद वगैरे लागेल, सगळ्या ह्याच्यामध्ये मिक्स होईल, सगळं आपण जे मसाला टाकलेला आहे ते. आणि सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर बघा मी इथे लाल तिखट टाकलेले नाही, त्यामुळे याचा कलर चेंज जास्त लाल लाल दिसत नाही. आपण हिरवी मिरची वापरलेली आहे, जर लाल मिरची वापरलेली असती तर थोडंसं लालसर कलर दिसला असता. आणि मला थोडीशी हळद कमी वाटली यामध्ये, म्हणून मी थोडंसं आणखीन थोडी हळद टाकलेली आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेले. तर व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि त्यानंतर हिरवी कोथिंबीर मस्त बारीक कट करून यामध्ये टाकले आणि हे सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आपलं सांडग्याचं पीठ, मिक्स डाळीचं सांडग्याचं पीठ तयार आहे. तर इथं बघा मी असे ताटलीला तेल वगैरे लावून घेतलेलं आहे, थोडंसं जास्त लावायचं नाही आणि त्यामध्ये आपल्याला sandge टाकून घ्यायचे आहे. हे sandge आपण डायरेक्ट टेरेसवर जाऊन उन्हामध्ये एखाद्या सुती कपड्यावर सुद्धा टाकू शकतो, पण टेरेसवर खूप ऊन आहे, मला थोडासा उशीर झाला आहे, त्यामुळे मला अशा प्रकारे मोठ्या ताटमध्येच करावे आणि नंतर वर नेऊन ठेवावे. तर इथे बघताय मी अशा प्रकारे आपल्याला हे sandge पूर्ण ताटमध्ये लावून घ्यायचे आहेत. फक्त एवढंच करायचं की पहिल्यांदा आपल्याला थोडंसं उगं किंचितभर आपल्याला 2 थेंब तेलाचा हात आपल्याला पुसायचा आहे ताटलीला, जेणेकरून आपले sandge पटकन निघतील नंतर. तर आता इथे बघू शकता मस्त मी बारीक बारीक sandge टाकून घेते. तर अशाच प्रकारे आपले सगळे sandge टाकून घ्यायचे आहेत. तर सांडग्याची भाजी करताना खूप मस्त लागते, मला खूप आवडते, त्यामुळे मी हे करतेच. यामध्ये मिक्स डाळीचे sandge आहेत, यामध्ये तुम्ही आणखीन मसुरीची डाळसुद्धा टाकू शकता किंवा मटकीची डाळ टाकू शकता, पण माझ्याकडे फक्त 2च डाळी होते, त्यामुळे मी 2च डाळ टाकलेले आहेत. तर राजश्री पण आलेली आहे, म्हणजे थोडंसं करू लागते. तर आता मी इथं मस्त सगळे sandge करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला बोलते. तर आता मी सगळे sandge टाकून घेतलेले आहेत. आपले 4 ताटले मोठे भरलेले आहेत, 2 चपात्याचे आणि 2 मोठे असे ताटले 4 भरलेले आहेत आणि ते सगळे मी उचलले आणि नंतर टेरेसवर नेऊन ठेवले.
आपण जे मिक्स डाळीचे sandge केले होते तर ते अशा प्रकारे 2 दिवस मस्त मी उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. तर हे आता एवढे झालेले आहेत. तर याची सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन की याची भाजी कशी करायची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला व्हिडिओला लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकनं माझा व्हिडिओ 4 लोकांपर्यंत पोहोचण्यामध्ये मदत होतो. तो.
अशाच आणखीन वेगवेगळ्या वाळवणीच्या रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करा, म्हणजे जेणेकरून आपले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आपण भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.